Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शहरभरातील केडगाव पुणे रोड तसेच इतरत्र डिवायडरवर लावलेल्या डिजि डिजिटल बोर्डवर मावा गुटखा खाऊन व्यसनाधीन बस, ट्रक, टेम्पो चालकाने पिचकाऱ्या मारल्याचे स्पष्टपणे दिसत असताना निव्वळ मुकुंदनगरच्या रहिवासीबाबत आमदाराच्या कार्यकर्त्यांनी मुस्लिम समाजाविरुद्ध या ना त्या कारणाने खोटे आरोप लावून बदनामी करणे चे प्रकार बंद करावेत.
नगरपालिकेसमोर मुख्यमंत्र्यांचे स्वागत फलक फोडणारे कोण माहीत नसताना मुकुंदनगरचे कसे, तर केडगावमधील भागात फलकावर थुंकणारे व तोडणारे कोण? शहराचे वातावरण खराब करणाऱ्या समाजकंटकाचा पोलिसांनी बंदोबस्त करावा. अहमदनगर शहरात महाराष्ट्र केसरी कुस्तीची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचे स्वागत फलकामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे फलक शहरभर लावण्यात आले आहे. अहमदनगर महानगरपालिकेसमोरील औरंगाबाद हायवेवरील फलकावर मावा खाऊन थुंकल्याचे डाग व फलकाला चीर पडल्याचे दिसत आहे. अहमदनगर शहरातील युती पक्षातील कार्यकर्त्यांनी ते फलक मुकुंदनगर मुस्लिम बहुल भागातील लोकांनी वरील कृत्य केले असल्याचे संशय व्यक्त करत निषेध व्यक्त केला. अहमदनगर आताचे अहिल्यानगर शहरभरातील कायनेटिक चौक, केडगाव परिसरातील भागात कुस्त्यांचे स्पर्धेचे स्वागत फलकामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे फलकावर मावा गुटखा व्यसनाधीन व्यक्तीने पिचकाऱ्या मारल्याचे तसेच अनेक तकलादू फ्रेम तुटल्याचे दिसत आहे. ते तोडणारे ते कोणत्या धर्माचे आहेत? मुकुंदनगर वासियांवर खोटे आरोप करणाऱ्या आणि अहमदनगर शहरातील युती पक्षातील कार्यकर्त्यांनी याचा जाहीर खुलासा करावा. या घटनेची मुकुंदनगर उपनगरातील लोकांना माहिती मिळाली असता मुकुंदनगर परिसरातील नागरिक असे प्रकार करणार नाही. मुख्यमंत्री आमचे आणि राज्याचे आहेत. या रस्त्यावर नेहमीच अनेक पक्षाचे, जाती धर्माच्या धार्मिक कार्यक्रमाचे, नेत्याचे डिजिटल पोस्टर, बॅनर पालिकेसमोर डी एस पी चौकात नेहमीच लागत असतात, परंतु अशा प्रकारची कोणतीही घटना घडली नाही. या रस्त्यावर नेहमीच मुस्लिम बहुल भागातील नागरिकांचा चोवीस तास वावर असतो. या रस्त्यावर ठिकठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. या सी सी टी व्ही कॅमेरेमधील फुटेज पोलिसांनी तपासावे. ज्याने बॅनर फाडण्याचे कृत्य केले आहे त्यावर कठोर कारवाई करावी. तसेच बॅनरची फ्रेम या तकलादू असतात, त्या कारणाने कित्येक फ्रेम मोटारीच्या सारख्या ये ज्याच्या हादऱ्याने तुटू शकतात. असे असतानाही फलकाची तोडफोड जिहादी म्हणत खोटे आरोप करून सामाजिक वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जात आहे. पोलिसांनी यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा असे मुकुंदनगर येथील नागरिकांनी भावना झिरो न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या आहेत.
मुख्यमंत्री हे एका समाजाचे नसून पूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. काल नगर औरंगाबाद रोडवर जे कृत्य घडले त्याचा आम्ही निषेध करतो.
आणि प्रशासनाला विनंती करतो की त्याची सखोल चौकशी करण्यात यावी. हे कोणी केले, का केले आणि कशामुळे केले हे पण लक्षात आलं पाहिजे लोकांच्या. कारण की जे आमदारांच्या कार्यकर्त्यांनी जे घोषणाबाजी केली, जे निवेदन दिले ते चुकीचं केले. त्यांना कसं काय माहिती का हे का मुसलमानांनी केले, हे चुकीचं आहे. म्हणून आम्ही मुस्लिम समाजातर्फे ते निषेध करतो. जे पण झालं ते चुकीचं झालं. कोणी अहमदनगर शहराचा वातावरण बिघडू नये. महाराष्ट्र पोलीस, अहमदनगर पोलीस हे सक्षम आहे, त्याच्यावर आम्हाला विश्वास आहे. पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, त्यांनी कोणतं जे पण आहे, ज्यांनी पण हे कृत्य केलेले आहे त्यांना लवकरात लवकर अटक करावी.
Zero news, it's news impact.